स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी भीमाशंकर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांची आज भेट घेतली. भीमाशंकर कारखान्याने उसाला 3500 रुपये बाजारभाव द्यावा अशा प्रकारची त्यांनी मागणी केली. यावेळी त्यांनी कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांना देखील फोन लावून दिला. भीमाशंकर कारखान्याच्या कारभाराबद्दल प्रभाकर बांगर यांनी समाधान व्यक्त केलं. भीमाशंकरचे संस्थापक अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांचे माझं व्यक्तिगत काही मतभेद नाही. भीमाशंकर कारखान्याने शेतकऱ्यांना अशाच प्रकारे चांगलं सहकार्य करावं, चर्चा नेहमी करावी, चर्चेतने मार्ग निघतो असंही ते म्हणाले. यावेळी प्रभाकर बांगर नेमकं काय म्हणाले ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Pargaon.
बरं आहे? काय नाही, ते प्रभाकरजी आले. बाकी ते चर्चा चालू आहे आमच्या. ते AGM आहे परवा.
करा साडेतीन करा की आता 2600 2700 केलं तुम्ही, साडेतीनशे करायला काय हरकत नाही, 3,500 करायला काय हरकत तुम्हाला?
नाही नाही, तेच त्यांना तेच म्हणून मी म्हणलं तुमच्याशीच बोलतो. आम्ही आता सगळं शेवटी तुम्हाला सगळं त्यातलं बारकावे सगळे माहिती आहे. आता आम्ही आमच्याकडे ट्रान्सपरन्सी, आमच्या भीमाशंकर कारखान्याचा कारभार अजिबात हिडनचं काही आम्ही ठेवत नाही, ट्रान्सपरन्सीने काम करतो आतापर्यंत. मी त्यांना बॅलन्स शीट देतो त्यांच्याकडे. मी त्यांना म्हटलं राजू शेट्टी साहेबांच्याकडे, त्यांच्याकडे खूप तज्ज्ञ लोक आहेत, त्यांना त्यांनी दाखवू द्या आणि जर त्याच्यातून जर 1 रुपया किंवा 100 रुपये, 50 रुपये आम्ही कुठेतरी लपून ठेवलेले आहेत असं जर असेल तर आम्ही ते सगळे देऊन टाकतो. शेवटी त्यांना म्हणलं 3500 रुपये द्यायचा असेल तर आम्हाला एक्सेस 1 रुपयाही सोय ठेवली नाही. आम्ही सगळेच्या सगळे आमची 2790 रुपयाची FRP आहे. पहिला हप्ता दिला 2950 रुपये आम्ही, म्हणजे 160 रुपये जास्त दिला. आता आम्ही 250 रुपये अजून देतो, म्हणजे 160 अधिक 250 जर म्हणलं तर 410 रुपये FRP पेक्षा जास्त. म्हणजे जे आपलं म्हणणं असतं FRP पेक्षा कारखान्याने जास्त पैसे द्यावे, तर आम्ही 410 रुपये FRP पेक्षा जास्त दिले. हो, आणि तुम्ही चेक करा, आमचं P&L आहे, बॅलन्स शीट आहे, तुमचा कोणतं, तुमच्याकडे तर खूप तज्ज्ञ लोक आहेत. मी त्यांच्याकडे देतो बॅलन्स शीट आणि P&L, ते तुम्हाला पाठवतो वाटलंच तर.
ठीक आहे, आम्ही जरा बघतो.
हो, बघून तुम्ही सांगा आणि आमची काय चूक असेल तर ते दाखवा, आम्ही त्याच्यात दुरुस्त करू. पण जे आता जर 3500 द्यायचं म्हटलं तर आमच्याकडे शिल्लकच काही नाही राहिले. आम्ही व्हॅल्युएशन जे आहे ते पुढच्या स्टॉकचं सुद्धा व्हॅल्युएशन लेटेस्ट प्रमाणे पकडले.
ठीक आहे, ठीक आहे, बॅलन्स शीट द्या, बघू फक्त.
हो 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 नक्की. Thank you, धन्यवाद.
बांगर साहेब, आता भीमाशंकर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांनी जी माहिती दिली, या माहितीवर तुम्ही समाधानी आहेत का?
नाही, बॅलन्स शीटची कॉपी आज आम्ही त्यांच्याकडनं स्वीकारतोय. तुमच्यासमोर आता राजू शेट्टी साहेबांशी फोनवरून माझं बोलणं झालं, चेअरमनचं बोलणं झालं आहे. राजू शेट्टी साहेबांनी सुद्धा तेच सांगितलं आहे, बॅलन्स शीटची कॉपी ताब्यात घ्या, त्याच्यानंतर आम्ही त्याचा अभ्यास करू आणि याच्यामध्ये जर आम्हाला काही गोष्टी आढळल्या तर त्या संदर्भामध्ये आमची जी 3500ची मागणी आहे तर त्याच्यावरती आत्ता आम्ही ठाम आहोत, परंतु याच्यामधून अजून काही शेतकऱ्यांना देता येईल का त्या दृष्टीनं काय करता येतं आहे आपण त्याचा अभ्यास करू आणि त्यानंतर आम्ही पुढची भूमिका जाहीर करू.
चर्चा सकारात्मक झाली?
हो, चर्चा सकारात्मक झाली, सगळ्या विषयावर चर्चा झाली. अगदी आम्ही जी 3500 रुपयाची मागणी केली होती त्या संदर्भात पण सविस्तर चर्चा झाली आणि कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या लोकांची जी काही रक्कम अनामत रक्कम कारखान्याने कापलेली आहे, त्यांना शेअर्सपोटी कापलेली आहे, तर त्या संदर्भात त्यांना देखील सभासद करून घ्यावं किंवा त्यांची रक्कम व्याजासहित परत करावी या संदर्भातला विषय चेअरमन साहेबांनी सांगितलं की तो साखर आयुक्तांकडं या ठिकाणी पेंडिंग आहे, तर साखर आयुक्तांनी त्याच्यावरती भूमिका घेतली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
शेअर्स कुठे?
त्या संदर्भात देखील राजू शेट्टी साहेब आणि आम्ही साखर आयुक्तांशी सुद्धा या संदर्भामध्ये चर्चा करू आणि त्याबाबत देखील लवकरात लवकर निर्णय कसा होईल या दृष्टीनं प्रयत्न केले जातील.
त्या दिवशी तुम्ही विघ्नहर कारखान्याला भेट दिली, चेअरमन साहेब तुमच्याशी बोलले, चहा पाणी झालं, चेअरमन साहेबांच्या कामाचं तुम्ही कौतुक केलं. भीमाशंकर कारखान्याच्या अध्यक्षांचं काम कसं आहे आणि भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
नाही, कामाच्या बाबत आमचं अजिबात दुमत नाही. वर्षभरामध्ये आम्ही कधीही इंटरफेअर करत नाही. चेअरमन समोर आहेत, MD समोर आहेत. आम्ही शेवटी आमची बांधिलकी ही शेतकऱ्याची आहे. दोन पैसे शेतकऱ्याच्या पदरात जास्त कसे पडतील याच्यासाठी आमचं भांडण असतं. आमचं काही बांधा शेजारी बांध नाही. आणि त्यांचंही जसं कौतुक केलं तसंही चांगल्या गोष्टी जर असतील तर त्याचं कौतुक करायला काय हरकत नाही.
चांगले नाहीत का?
कोण करायला हरकत काय?
आणि तुम्ही चांगलं म्हणजे अच्छा अच्छा, हां, अच्छा, ओके.
चांगलं असेल तर हरकत काय? आणि पारदर्शीपणा असावा, चर्चा असावी व डायलॉग झाला पाहिजे. आमच्या मनामध्ये ज्या काही शंका आहेत त्या शंकांच्या बाबतीमध्ये त्यांनी पण आम्हाला जर असा सकारात्मक प्रतिसाद दिला तर निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये आपल्या कारखान्याची प्रगती चांगली व्हावी. आणि नाही म्हटलं तरी हा सहकारी साखर कारखाना आहे, हा शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना आहे. अगदी बाळासाहेब बेंडे नाना जरी चेअरमन असले ते काही परमनंटली चेअरमन नाही, ते त्यांनी त्यांच्या तोंडाने सांगितलं. या ठिकाणी दुसराही व्यक्ती चेअरमन म्हणून काम करू शकतो. फक्त आमची भूमिका अशी आहे की याच्यातनं शेतकऱ्याच्या पदरामध्ये जास्तीत जास्त वाटा या ठिकाणी पडावा ही आमची भावना आहे आणि आपण चांगला त्या पद्धतीने कारभार करावा. तुमच्या कारभाराबद्दल आमच्या शुभेच्छाच आहेत तुम्हाला.
तुम्ही विघ्नहरला गेल्यावर सत्यशील शेरकर यांना असं म्हणाले की सत्यशील शेरकर तुम्ही आमदार व्हा. आता वळसे पाटील सुद्धा या तालुक्याचे आमदार आहेत, मंत्री आहेत. वळसे पाटलांना भावी काळासाठी काय शुभेच्छा?
मीच इच्छुक आहे ना आमदारकीला, मी स्वतः इच्छुक आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची परिवर्तन आघाडी आहे आणि राजू शेट्टी साहेबांनी मला तयारी करायला सांगितलेली आहे.
ठीक आहे, तुम्ही इच्छुक आहात, लोक तुम्हाला निवड
मी स्वतः उमेदवार असल्यामुळं मी दुसऱ्यांच्या बाबत कसं काय बोलू शकतो?
साहेबांना काय शुभेच्छा?
नाही, त्यांनी आता 35 वर्ष साहेब, उलट आता 35 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे.
शुभेच्छा काय?
शुभेच्छा आहेच ना आमच्या व्यक्तिगत. त्यांचा आणि माझा काही बांधा शेजारी बांध नाही. आमची पण चर्चा होते कधी काळी. मी पण त्यांना फोन करतो, कुठल्याही प्रश्नाच्या संदर्भामध्ये फोनवर बोलतो मी त्यांच्याशी. शेवटी ते राज्याचे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, पण विधानसभेला आमची परिवर्तन आघाडी शेतकरी संघटनेची झालेली आहे. महाविकास आघाडी महायुतीमध्ये आम्ही नाही, त्यामुळं मला राजू शेट्टी साहेबांनी विधानसभेची तयारी करायला सांगितलं. लोकशाही आहे, मलाही उभा राहण्याचा अधिकार आहे. साहेब 35 वर्ष आमदार आहेत. माझं तर म्हणणं आहे, उलट मला साहेबांनी शुभेच्छा द्याव्यात.
साहेबांचे आणि तुमचे व्यक्तिगत संबंध कसे आहेत?
साहेबांनी उलट मला शुभेच्छा द्याव्यात पुढच्या दृष्टीने.
साहेबांचे आणि तुमचे व्यक्तिगत संबंध कसे आहेत?
व्यक्तिगत संबंध चांगलेच आहेत ना. मी मगाशी तेच म्हणालो, आमचं काही बांधा शेजारी बांधा, उलट आम्ही पिंपळगाव आणि निरगुडसर शेजारी शेजारी आहेत आम्ही. आमचे संबंध चांगलेच असले पाहिजेत आणि चर्चा झाली पाहिजे, चर्चेतनं प्रश्न सुटले पाहिजेत, ही आमची पण भूमिका आहे.
Thank you.